नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये कविताज किचन आणि ब्लॉग मराठी. तर बघू शकता किती छान आणि सुमधुर दाटसर सुंदर अशी बासुंदी बनवून तयार आहे. तर ही बासुंदी आपण कशी बनवली, यात काय काय घातलं, तर व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. ह्याच्यात आपण खवा किंवा पेढा वगैरे अजिबात घातलेला नाही आहे, तरी सुंदर दाटसर अशी सुमधुर बासुंदी बनवून तयार आहे. तर बघू शकता आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर नवीन कोणी असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे मी मोठं जाडबुडाचं पातेलं घेतलेलं आहे. तर आपल्याला एक लिटर दूध इथे आटवून घ्यायचं आहे. तर इथे मी म्हशीचंच दूध वापरलेलं आहे एक लिटर इतकं. तर बघू शकता तुम्ही आता हे दूध मी छान असं डेअरीवरून आणतानाच गाळून वगैरे घेतलेलं होतं. तर आता इथे मी किटलीमधून दूध ओतून घेते पातेल्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला साधारण अर्धा तास छान असं उकळून घ्यायचं आहे. तर हे ह्या प्रोसेसला थोडा वेळ लागतो, पण बासुंदी तशी सुंदर दाटसर होते. तर गाईच्या दुधापेक्षा म्हशीच्या दुधाची बासुंदी खूप सुंदर आणि दाटसर बनते. ही ट्रि ही ट्रिक नक्ष नक्की लक्षात ठेवा मैत्रिणींनो. आता इथे बघू शकता आपल्याला अर्धा तास छान असं उकळल्यानंतर आता इथे मी थोडंसं दूध त्यातलं काढून घेतलेलं आहे आणि इथे अमूल मिल्क पावडर घेतलेली अमूलची. तर इथे मी तीन पॅकेट इतके अमूलची पावडर घेतलेली होती. तर बघू शकता हे दुधात आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत, त्याच्यामुळे आपली बासुंदी खूप सुंदर बनून तयार होते. तर एकदा नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा आणि दुधाची जेवढी क्वांटिटी असेल ना त्या हिशोबाने तुम्ही मिल्क पावडर घेऊ शकता. आता इथे मी एक लिटर दुधासाठी तीन पॅक वापरले होते. जर तुम्हाला अजून दाटसर हवी असेल तर तुम्ही चार किंवा पाच पॅक घालू शकता, काही एवढं छान येते. आता इथे आपल्याला याच्या छान अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या ना आणि हे पावडर मिक्स करताना आपल्याला गरम दुधाचाच वापर करायचा आहे, अजिबात थंड दूध वगैरे घेऊ नका, त्याच्यामुळे त्या गुठळ्या व्यवस्थित मोडणार नाही. तर बघू शकता आता इथे चमच्याच्या साहाय्याने मी छान अशा सर्व गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. तर खूप सुंदर अशी ही बासुंदी बनून तयार होते. अजिबात जास्त काहीही क-, कष्ट न करता ही बासुंदी अगदी अर्ध्या तासात रेडी होते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो. माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला नक्की कमेंट करा. आधी मी सुरुवातीला दोन पॅकेट फोडले होते, नंतर पुन्हा एक पॅकेट फोडलेले, असे तीन पॅकेट लागले मला तर ह्या बासुंदीसाठी. तर बघू शकता इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले सुद्धा आहेत. तर नक्की एकदा ट्राय करून बघा मैत्रिणींनो. आता इथे पुन्हा आपण छान अशा गुठळ्या मोडून घेणार आहोत, कारण ते प्लेटमध्ये मावत नव्हतं ना, त्यामुळे मी पुन्हा शेवटी एक पॅक ठेवलं होतं. तर इथे ह्या पद्धतीने आपल्याला हलक्याशा हाताने छान असं गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता आता इथे आपल्या छान अशा गुठळ्या मोडून तयार आहेत. तर इथे आपलं दूध छान असं उकळलेलं आहे. आपल्याला ही प्रोसेस साखर घालण्याच्या आधीच करायची दुधामध्ये. आता इथे आपल्याला दूध छान उकळून घेतल्यानंतर मग आपण ह्याच्यात हे मिल्क पावडरचं दूध घालून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर आणि चवीला पण खूप छान आली होती बासुंदी. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आता इथे मी पुन्हा छान असं चमच्याने मिक्स करून घेत आहे आणि पुन्हा पाच दहा ते पंधरा मिनटं छान असं उकळून घेते. त्याच्यानंतर इथे मी अर्धी वाटी इतकी साखर घातली. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पुन्हा इथे छान असं मिक्स करून घेते. त्यानंतर इथे मी उकळू दिली आणि नंतर मग इथे ड्रायफ्रूट्स वगैरे कट करून घेतलेले होते. तर आता आपण ड्रायफ्रूट्ससुद्धा घालून घेणार आहोत. तर तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ना ते तुम्ही बासुंदीमध्ये घालू शकता. इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते छान असे क्रश करून घेतलेले आहेत. आता बघू शकता आपली बासुंदी किती छान अशी उकळते आहे. इथे आता दूध वरती यायला लागलं. पुन्हा आपल्याला पुन्हा चमच्याने आणि मोठं पातेल ह्याच्यासाठी घ्यायचे कारण दुधाची उकळी लगेच वरती येते, त्याच्यामुळे आपल्याला थोडं मोठं आणि जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे आपलं दूध खाली चटकणार पण नाही असं. आता इथे मी ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत, तर बघू शकता. आणि आपल्याला इथे थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची आहे. तर बघू शकता वेलची पावडरमुळे तर खूप सुरेख अशी टेस्ट येते. तर नक्की एकदा ह्या पद्धतीने बनवून बघा. माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आता आपण वेलची पावडर पावडर घातल्यानंतर पुन्हा चमच्याने मिक्स करून घेत आहोत. बघू शकता तुम्ही पुन्हा चमच्याने मिक्स केल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की आपली बासुंदी किती दाटसर झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे पिस्ता होते, तर पिस्तासुद्धा मी वरून घालून घेतले. Thank you. Video पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.